शेतकरी मित्रांनो, माझ्यासमोर जी मशीन आहे ती मशीन किती शेत किती एकर शेतकऱ्याला परवडण्यासारखी आहे, त्याच्यानंतर एका एकरला किती लिटर तिचं पेट्रोल लागतं आणि तिची किंमत काय आहे, तिला कोणत्या कोणत्या अवजारे लागतात आणि काय काय काम करू शकते हे आपण आता भाऊंना विचारणार आहोत. भाऊंची ओळख द्यायची ठरलं तर त्यांच्या एक चांगले उत्तम शेतकरी आणि त्या शेतीमधून त्यांनी शेती जोड व्यवसाय म्हणून आता आधार इंडस्ट्रीज नावाने त्यांची कंपनीसुद्धा आहे. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडून या यंत्राविषयी, कारण की आधुनिक यंत्राची आधुनिक अवजाराची आपल्या शेतीला आपल्याला गरज द्यायची आता गरज पडलेली आहे, कारण की मजूर टंचाई आणि बऱ्याचशा अडचणीसुद्धा आहेत. भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय द्या.
राम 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 राम. नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचा आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत आपले जे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ भावांचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्यांना तुम्ही उत्तम प्रतिसाद दिला आहे आणि तुम्ही ज्या मशीन आमच्याकडनं परचेस केल्या आणि जे शेतकऱ्यांचा आम्हाला रिव्ह्यू आला त्याबद्दल तुमचे सहर्ष असे आभारी आहे आणि जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खरोखर मनापासून आभारी आहे मित्रांनो. आता आपण हे नवीन मॉडेल लॉन्च केलेले आहे मित्रांनो. हे सात एच पीचं पेट्रोल पावर विडर मशीन आहे. ज्या शेतकऱ्यांकडे दोन तीन चार पाच एकरपर्यंत जमीन आहेत त्या शेतकऱ्यांना आपल्याला वखर, पाळी, कुळवणी वगैरे रोटावेटर चालवायचं त्यांच्यासाठी हे मशीन आहे. तुमच्याकडे सोयाबीन असू द्या, मका असू द्या, ऊस असू द्या, त्याच्यानंतर कपाशी, जे फळबागा आहेत, मोसंबी वगैरे टाचणीसाठी, रोटर करण्यासाठी उत्कृष्ट असं मशीन आहे मित्रांनो. हे सात एच पीचं पेट्रोल पावर विडर मशीन म्हणजे हाय पॉवर हाय टेक्नॉलॉजीचे मशीन आहे मित्रांनो. याला जे इंजिन वापरले आपण ते रॅटो इंजिन आहे. रॅटो इंजिन असल्यामुळे याला जे टेम्परेचर जास्त होत नाही, म्हणजे मशीन गरम होत नाही आणि त्याच्यानंतर ॲव्हरेज याला चांगला आहे. एक लिटरमध्ये एक तास काम करणार हे पेट्रोल इंजिन आहे मित्रांनो.
ही मशीन जी आहे त्या मशीनबरोबर तुम्ही काय काय शेतकऱ्यांना अवजार देणार आणि याची किंमत काय असणार आहे?
बरं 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 याच्यासोबत आपण जे चाकं जोडलेले आहेत हे रबर टायर याला रोडनं चालवण्यासाठी आहेत बरं का. आणि तुम्हाला ज्यावेळेस रानात वखरपाळी चालवायची त्याच्या वेळेस आपल्याला हे लोखंडी चाकं जोडावं लागतात. हे लोखंडी चाकं म्हणजे रानात ग्रीप धरून चालतात, त्याच्यासाठी हे लोखंडी चाकंसुद्धा आपण याला फ् तुम्हाला फ्री देतो यासोबत. आणि या लोखंडी चाकाला बरेचसे दुकानदार हे शाफ्ट वेगळे देतात. हे शाफ्टची किंमतसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये इन्क्लूड करून दिलेली आहे आपण. हे शाफ्ट जे आहेत हे सुद्धा याच्यासोबत फ्री दिलेले आहे. त्याच्यानंतर हे बत्तीस ब्लेडचा रोटावेटरसुद्धा तुम्हाला याच्यासोबत फ्री दिला जातो. आणि हा रोटर जवळपास साडेतीन चार फूट रान घेऊन चालणारा असा रोटावेटर या मशीनसोबत आहे. आणि हे वखरपाळी आहे, या वखरला तुम्हाला कोळपंसुद्धा याला कोळवणीसुद्धा यांनाच करता येते, वखर यांना चालवता येते, रासणी यांनाच करता येते. अशा पद्धतीचे हे सगळं ॲड ॲडजस्टेबल वखर आपण याच्यासोबत देतोय.
बरं, म्हणजे पास यालाच लागणार.
हा, हे आता सध्या जे जोडलेले हे को कोळप्याच्या पासा जोडलेले आहे, म्हणजे हे कोळपणी यांना करू शकतो.
बरोबर,
जे ते जे मशीन आहेत पलीकडचं ते जे काम करते तेच हे हे सुद्धा मशीन काम करते
हो. ही जी मशीन छोटी जी काम करते तेच पद्धतीने हे सुद्धा काम करतं.
अगदी.
जे की फुली आलेली असते ती फुली मारायचं काम करतं सुरुवातीला.
हा, सुरुवातीची फुली अगदी.
बर,
आणि आता याला चाकंसुद्धा आपण दिलेले आहे, म्हणजे तुम्हाला हातावरती लोड येणार नाही किंवा जास्त दाबलं तर चाकं बिंगत होते पहिले, ते आता यांना बिंगणार नाही. याला लागेल तेवढी तुम्ही सेटिंग, याला ॲडजस्टेबल सिस्टम आहे.
तर हे नटावरती त्याचे खालीवर करता येईल तुम्हाला आहे ना?
हा, अगदी तुम्हाला जेवढं लावायचं तेवढंच यांना लावता येते.
मग त्याच्यानंतर तुम्ही याच्यावर किती वजन ठेवलं तर ते खाली जाणार नाही, हे जाऊ देणार नाही.
डीपमध्ये आपल्याला जेवढं खोल तरी ते त्याच्या खाली जाणार नाही, हे चाकं त्याला जाऊच देत नाही खाली.
बरं, म्हणजे ते समजा वर खाली वर खाली करायचा त्रास वाटला.
अगदी हां, त्रास वाचला. मशीन जे ग्रीप मारायचं टायर ते ओढत नसतं, त्याच्यानंतर इकडे इकडं तिरपं तारपं चालायचं, ते याच्यामध्ये आपण कवर केलेलं आहे सगळं.
हां बर
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला काय काय अडचणी येतात, कशा कशा आपण त्याच्यावरती आपण ज्यावेळेस रानात काम करतो, आपल्याला ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकली ज्ञान ज्याला असतं त्यालाच त्याची किंमत असते मित्रांनो. आपण जे मी रानामध्ये जे आपल्याला अडचणी आल्या त्याच्यावरती आपण समस्याचं निवारण करण्यासाठी जे काय अडचणी आल्या ते आपण याच्यामध्ये दुरुस्त केलेलं आहे.
बर बरं भाऊ, आता ह्याच्या मशीनची जर माहिती द्यायची, हा तुमची किंमत सांगायची राहील सगळ्यात महत्त्वाचं.
अच्छा अच्छा मित्रांनो, हा पूर्ण जो सेट आहे हा सेट आपण हे फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपयामध्ये हा पूर्ण सेट देतो आहे मित्रांनो.
हां
आणि तुम्ही भाऊंचा व्हिडिओ जर बघून आला तर तुम्ही त्यांचा जर स्क्रीनशॉट या मशीनचा मला टाकला तर याच्यामध्ये आपण दोन हजारांचा डिस्काउंट अजून करणार आहे मित्रांनो.
नक्की, धन्यवाद. बरं, आता तुम्ही या ठिकाणी आल्यानंतरचा हा विषय, पण जर समजा लोकांना शेतकऱ्यांना जर महाराष्ट्रभर तुम्ही मशीन पुरवलेत, टाकलेले आहेत, शेतकऱ्यांना मिळालेले आहेत, तर तसं जर शेतकऱ्याला मागवायचे असतील तर तुम्ही कशा प्रकारे पाठवता?
हां बरोबर. आपण हे मशीन ट्रान्सपोर्टनं पाठवत असतो आणि ट्रान्सपोर्टनं पेटी बॉक्स येते मित्रांनो. पेटी बॉक्स मशीन हे तुम्हाला तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत आम्ही डिलिव्हरीसुद्धा फ्री करत असतो. त्याच्यासाठी फक्त पाच हजार रुपये बँक आमच्या कंपनीच्या अकाउंटला टाकायचे. पाच हजार रुपये आल्यानंतर आम्ही मशीन पाठवतो. मशीन यायला एक सात आठ दिवसाचा वेळ लागतो. आल्यानंतर मशीन तुम्ही तिथं पॅकिंग मशीन बघितल्यानंतर बाकी राहिलं पेमेंट करून मशीन तुम्ही तुमचं घरी घेऊन जाऊन चालू करू शकता. याच्यानंतर याचं चालवायचं कसं, त्याच्यानंतर त्याचं ऑइल वगैरे सर्व्हिसिंग, त्याचा सगळं पूर्ण व्हिडिओ आमच्याकडे आहे. तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत असतो. त्यानुसार तुम्ही त्याची फिटिंग करायची आणि त्याला चालू करायचं. फिटिंगमध्ये बाकी सगळे फिटिंगच येते, फक्त हे हँडल खोललेलं असते आणि बंपर जोडायचे असते, बस, बाकी सगळं त्याला फिटिंगच करून दिलेलं राहते.
बरं, मग शेतकऱ्याला गेल्यानंतर फार काही जास्त काळजी करायचं काम नाही, प्लग अँड प्ले.
नाही नाही जास्त काहीच नाही, नुसतं ऑइल टाका आणि चालू करा.
बरं, त्यांच्याकडं या ठिकाणी हा जो दिलेला आहे कॉक नॉब म्हणू आपण त्याला, तर तो खालीवर करण्यासाठी आहे.
अगदी हां, अगदी आपल्या हाईटनुसार ॲडजस्टेबल आपल्याला करता येते.
त्याच्यानंतर हे आपला गिअर आहे, तर याला गिअर किती?
याला गिअर दोन समोरचे आहेत आणि एक रिव्हर्स आहे, असे तीन गिअर आहे.
बरं, त्याच्यानंतर इकडचं काय आणि हे काय?
आता हे क्लच सिस्टम आहे, क्लच दाबल्यानंतर मशीन चालते आणि हे रिव्हर्स गिअर आहे, रिव्हर्स गिअर इथून आपण घेऊ शकतो.
बर, रिव्हर्स गिअर. बरं, आणि हा रेस आहे, बरोबर आहे.
हा एक्सलेटर
तर नक्कीच कंप ही जी हां याला पेट्रोल इंजन जे आहे तर ते एक एकरला पाळी करायची मला, तर मग किती हे आपल्याला इंधन लागणार त्याचं?
याचा ताशी ॲव्हरेज असतं मित्रांनो, एका लिटरमध्ये एक तास काम करते आणि एका तासामध्ये एक ता एक एकरची वखरणी किंवा कुळवणी एकदम उत्कृष्ट पद्धतीने होते. आणि तुम्हाला जर समजा रोटावेटर जर चालवायचं असेल तर एक लिटरमध्ये एक एकरसाठी आपल्याला दोन लिटर पेट्रोल लागते रोटावेटरसाठी.
नक्की.
रोटरला आपल्याला जास्त ताकद लागते, त्याच्यासाठी त्याला ॲव्हरेज थोडंसं त्याला कमी असते.
बर, तर नक्कीच आपल्याला जी पाहिजे माहिती ती सगळी तुम्हाला मिळाली असेल. या मशीनला दोरीने चालू करायची पद्धत त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. रिकॉल म्हणतात ना त्याला, रिकॉईल रिकॉईल सिस्टीम तिला चालू करण्यासाठी आहे जे की हां.
रिकॉईल रिकॉईल असे.
आणि आणखी काही याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिसतो, त्यांना तुम्ही फोन करू शकता आणि त्यांच्याकडून मशीन हे मागवायचं असेल तर त्यांना अधिक माहिती त्यांच्याकडून घेऊ शकता. तर
तर मित्रांनो, अजून एक सांगायचं म्हणजे आता बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला हे असे कोळपणी यंत्र दिसत आहेत.
बरं, हो,
तर हे कोळपणी यंत्र आपल्याकडे सुद्धा आहे. हे जर ज्यांना पाहिजे असेल याची किंमत फक्त आणि फक्त आपण पस्तीस हजार रुपये ठेवलेली आहे. आता पस्तीस हजारामध्ये याला आपण दोन एच पीचं याला पेट्रोल इंजिन देतो आहे आणि दोन एच पीचं पेट्रोल इंजिनला आपण हे तीन कोळवणी पासा दिलेले आहे. आता हे कोळपे तीन कोळपे सोबत चालतील अशा पद्धतीचे हे कोळवणी यंत्र आहे, सगळं पूर्ण रेडी मशीन.
बरं. हे कशा कशामध्ये समजा तुमच्या बाजरीमध्ये, सोयाबीनमध्ये, का कपाशीमध्ये फुली मारायचं काम करील, फुली मारायचं काम करील चांगली.
आता हे सोयाबीनमध्ये, बाजरीमध्ये, बाकी आंतर कपाशीमध्ये आंतर आंतरपिकाचे मशीन आहे. हो, अगदी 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 मस्त कुळवणी एकदम भारी करते. परंतु माझं म्हणण्याचा उद्देश असा आहे, याला जर तुम्ही पस्तीस हजार देताय तर याच्यापेक्षा ते पंचेचाळीस हजाराचं ते मशीन कधीही आपल्याला चांगलं आहे, कारण ते रोटरही चालतंय, वखरही चालतंय, पाणी उपसाचा पंपही चालतो, फवारणीचा पंप चालतो.
हा, <laughs>
त्याच्यानंतर तुम्हाला याची ताकदही जास्त आहे.
तिची ताकद जास्त आहे ना
सात एच पीचं पेट्रोल इंजिन हे फक्त दोनच एच पीचं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा याला गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त आहे मशीन आहे, याला पन्नास टक्के सबसिडीसुद्धा येते. म्हणजे पंचेचाळीस हजाराचं मशीन आपल्याला फक्त वीस बावीस हजार रुपयांमध्ये पडते महाडीबीटीमधून.
महाडीबीटीमधून.
आणि हे जे आहेत याला पस्तीस हजार देऊन याला कुठलीही सबसिडी नाही आणि हे फक्त कुळवणीच करू शकता, बाकी दुसरं कोणतंही काम करू शकत नाही. तर मित्रांनो, हा पॉईंट तुम्ही नक्की विचार करा आणि नंतरच मशीन खरेदी करा. मला तरी असं माझं वैयक्तिकमध्ये मला विकलं याच्यातही कमाई तेवढीच आहे, त्याच्यातही मार्जिन तेवढीच आहे. फक्त शेतकऱ्याची फसगत होऊ नये त्याच्यासाठी मी सांगतोय ते मशीन अगदी उत्कृष्ट आहे.
नक्कीच. तर भाऊंनी जी माहिती दिली ती तुमच्या नक्कीच कामाला येईल अशी अपेक्षा करतो आणि आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद भाऊ. राम राम.
राम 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 राम.
राम.